उसके चेहरे की जो खुशी है, जो आनंद है, वो हमने भी देखना चाहिए, क्योंकि भगवान यानी आपको बताने में कोई हरकत नहीं कि मतिमंद भी, यानी जो स्पेशल चाइल्ड जिसको बोले जाते हैं, वो भी बच्चे is more important.
Swimming में भी अच्छा कर रहे हैं, फिर मतिमंद वाले भी।
आप सब लोग जानते होंगे रणजीत जी जोशी को, जो मैं कल किसको तो भी उदाहरण देते हुए बोला, बोला उनसे हाथ मिलाओ, वो उनसे हाथ मिलाते इतना जबरदस्त।
से खासदार ये क्रीडा महोत्सव चालू हुआ है, तब से आपके यहाँ पर पहुँचे हैं, तो उसका रिकॉर्ड वगैरह आप मेंटेन करते हैं?
इसमें से जो खिलाड़ी भाग लेते हैं वो उसने खुद के स्पीच में कहा है कि एशियन मेडलिस्ट इस जो पहला चेक उसे मिला खासदार महोत्सव का था, उसने आज तक संभाल के रखा है। इस महोत्सव के और भी क्या है,
बच्चों को वहाँ पर नहीं मिलता है, वो उनको यही हम अवेलेबल कर देते तो उनका और ज़्यादा स्पिरिट बढ़ के पिछले साल तीन लड़के और एशियन गेम में अपने इंडिया को भेजे थे।
हाँ, वही छोटा सा प्रोग्राम।
सजेशन हमने बजट के अंदर क्योंकि होता ही नहीं ना, पहले दिन जैसे विदर्भ स्तरीय टूर्नामेंट था, तो विदर्भ स्तरीय इसमें खो खो, एथलेटिक। माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या संकल्पनेतून मागील सहा वर्ष खासदार क्रीडा महोत्सव नियमितपणे नागपुरात होत आहे. हे यावर्षीचं सातवं वर्ष आणि या सातव्या वर्षीच्या माध्यमातून या शहरातील जास्तीत जास्त खेळाडूंपर्यंत आम्ही पोचावं, त्या खेळाडूंना प्रोत्साहित करावं, जास्तीत जास्त बक्षिसाची रक्कम त्यांच्यापर्यंत पोचावी, जास्तीत जास्त गेम्स खेळण्याची त्यांना प्रेरणा मिळावी, या दृष्टिकोनातून या खासदार क्रीडा महोत्सवाचं आयोजन दरवर्षी करण्यात येतं. यावर्षी एक तारखेला सायंकाळी पाच वाजता सुरेश भट सभागृहामध्ये माननीय नितीनजींच्या शुभ हस्ते या खासदार क्रीडा महोत्सवाच्या डेट्सचं लॉन्चिंग आणि ध्वज वितरण क्रीडा असोसिएशन्सला करण्याचं निश्चित झालेलं आहे. यामध्ये आपल्या देशाचे पॅरा ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल ज्यांना मिळालं असे सात प्लेयर्स या ठिकाणी येत आहेत, त्यांना सन्मानित माननीय नितीनजींच्या हस्ते आम्ही करत आहोत. ज्यांना सन्मानित केल्यावर, ज्यांच्यामुळे देशाचं नाव मोठं झालं, अशा प्लेयर्सला सन्मानित केल्यावर नागपूरच्या खेळाडूंनी त्यांच्यापासून प्रेरणा घ्यावी म्हणून हा कार्यक्रम आम्ही आयोजित करत आहोत. आम्ही आपल्यामार्फत या शहरातील खेळाडूंना खेळाडूंना त्याचप्रमाणे क्रीडाप्रेमींना देखील विनंती करतो आहे की जास्तीत जास्त संख्येने त्यांनी एक तारखेला सायंकाळी पाच वाजता सुरेश भट सभागृह या ठिकाणी उपस्थित राहावं.
हो, यामध्ये तर कोणते म्हणजे पर्टिक्युलर नागपूरचेच खेळाडू यामध्ये सामील होतील की पूर्ण राज्याचे?
काही गेम्स आहेत ज्याच्यामध्ये विदर्भाचे राहतील. व्हॉलीबॉलमध्ये राज्यस्तरीय आम्ही आयोजन करतो आहे आणि हँडबॉल आहे, खो खो आहे, कबड्डी आहे, ॲथलेटिक्स आहे, असे इतर पाच सहा गेम्स आहे जे विदर्भस्तरीय आम्ही ऑर्गनाईज करतो आहे आणि बाकी इतर गेम्स जे आहेत ते नागपूर जिल्हास्तरीय.
किती गेम्स यामध्ये?
जवळपास साठ गेम्स आम्ही करतो आहे. आम्ही त्याची घोषणा एकंदरीत किती गेम्स आहे हे परवा माननीय नितीनजी करणार आहे.
यामध्ये वयोगट काही ठरलं आहे का?
हो, ते सर्व परवाच्या कार्यक्रमात माननीय गडकरी साहेब डिक्लेअर करतील.